ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आषाढ महिन्यातील पौर्णिमा ही अतिशय शुभ मानली जाते. या तारखेला वेदांचे निर्माते महर्षी वेद व्यासजी यांचा जन्मदिवस देखील साजरा केला जातो, म्हणून याला गुरुपौर्णिमा असंही म्हणतात आणि म्हणूनच याला आषाढी आणि व्यास पौर्णिमा असंही म्हणतात. हा दिवस प्रामुख्यानं गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी असतो. अशी गुरुपौर्णिमा गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाईल. गुरुपौर्णिमा दिन आपल्याला शिकवतो की जीवनात गुरुचे महत्त्व देवापेक्षाही जास्त आहे. म्हणूनच कबीरदासजी त्यांच्या दोन ओळीत लिहितात, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागू पाव, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. म्हणजे जेव्हा गुरु आणि गोविंद म्हणजेच देव एकत्र उभे असतात तेव्हा प्रथम गुरूंचे चरण स्पर्श करावेत, कारण गुरु केवळ देवांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवतात. गुरुच्या ज्ञानानेच देव सापडतो, म्हणूनच गुरुचे स्थान देवापेक्षाही वरचे आहे. तुम्हाला सर्व प्रयत्नांनंतरही यश मिळत नसेल किंवा नोकरी व्यवसायात प्रगती होत नसेल तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या मिठाईचे देवाची पूजा करा आणि नंतर प्रसाद म्हणून वाटा. या उपायाने नोकरी व्यवसायात थांबलेल्या प्रगतीचा मार्ग मोकळा होईल. ज्योतिषी अनिश व्यास सांगतात की गुरुपौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाचे धान्य, मिठाई किंवा कपडे इत्यादी पिवळ्या रंगाच्या वस्तू गरीब आणि गरजूंना दान केल्याने आर्थिक फायदा होतो. वैवाहिक जीवनाचे उपाय म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुमच्या घरी गुरुयंत्र स्थापित करा आणि त्याची योग्य पूजा करा. त्यामुळे विवाहित जीवनात सुरू असलेल्या समस्या दूर होतील. जर कुंडलीत गुरुग्रह कमकुवत असेल तर लाखो प्रयत्नानंतरही प्रगती होत नाही. अशा परिस्थितीत गुरुपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमच्या क्षमतेनुसार हळद, पिवळी डाळ, बेसनाचे लाडू, केळी, बेसनाची डाळ, केशर, पितळेची भांडी इत्यादी वस्तू दान करू शकता. कुंडलीत गुरुग्रह बलवान होईल आणि शुभ परिणाम देईल.